कालचा मेळावा जो झाला कालचा मेळावा झाला तो कुठेतरी सरकार पुरस्कृत होता असं वजे वडे वडेट्टीवार असं म्हणतात की सरकार पुरस्कृत होता आणि भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं जात आहे सरकारकडून.
सत्ताधारी पक्षातीलच
नाही, मला त्याची कल्पना नाही. कारण मी म्हणजे वडेट्टीवार काय म्हणतायत किंवा त्यांच्या पार्टी भुजबळ साहेब काय म्हणतात, तो त्या दोघांनीच एकामेकांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न विचारला पाहिजे.
पण ते सरकारवरती गंभीर आरोप करतायत.
सत्ताधारी पक्षातले मंत्री
ते बोलतात की ओबीसी आणि मराठामध्ये भांडण लावायचं काम महायुती सरकारच करतंय, असं वडेट्टीवार म्हणतायत तुमच्याकडून.
वडेट्टीवार,
वडेट्टीवारांनी काय कोणत्या निष्कर्षावर भाष्य केलं माहीत नाही, पण तसं काही
वाटेकरी वाटलेत असं.
सत्ताधारी पक्षातलेच मंत्री आणि सत्ताधारी पक्षातलेच आमदार काल ज्या पद्धतीनं भाषणं करत होते त्यावरून मराठा आणि ओबीसी वातावरण तयार होताना महाराष्ट्रात दिसते. तुम्ही ह्या सगळ्यांनाच बोलवणार आहात का? एकटे भुजबळ नाही तर गोपीचंद पडळकर असतील किंवा लक्ष्मण हाके, त्यांना स्पष्टपणे म्हटलं हा जी आरच
कारण ऐन दिवाळी सणासुदीच्या वेळी
धनंजय मुंडे वगैरे.
चुकीचा आहे, चौथी नापास माणूस आहे तो सांगतो आणि त्याच्या याच्यावर अध्यक्ष जी आर काढतायत आणि तो कुठेतरी महाराष्ट्रामध्ये लागू केला जातोय, तो जी आरच चुकीचा आहे, त्याची होळी झाली पाहिजे.
असं आहे की जरांगे पाटलांनी अतिशय प्रामाणिकपणे हे आंदोलन जे चालवलं आहे, जी भूमिका त्यांनी मांडली, वेळोवेळी समाजाच्या प्रश्नाकरता त्यांनी जो संघर्ष केला, निस्वार्थपणे त्यांनी हे सगळं आंदोलन उभं केलं आहे.
जरांगेला वाढवलं जात आहे.
आता त्यांच्या मागण्यांचा ज्यावेळी विचार करतो आपण, ते काही जर त्या समाजाच्या मागण्यासंदर्भात ज्यावेळी विचार होतो, मी म्हटल्याप्रमाणे तो कायद्या चौकटीत बसूनच विचार झाला ना. न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली, त्यांच्या त्यांनी त्याच्यात पुष्कळ काम केलं आहे आणि त्या कायद्या चौकटीत बसून ते आपण काम करतोय. उलट तुम्ही चौथी शिकले वगैरे हा तुम्ही बोलून खरं म्हणजे तुम्ही त्यांचा अवमान करताय आणि कोणाच्या शिक्षणाबद्दल बोलू नये ना. आपण जे काही तुम्ही फार शिकलेला आहात आणि तुम्ही फार शहाणे आहात, तर मग तुम्ही तुमचा शहाणपणा लोकांना भडकवण्यासाठी का वापरता? तुम्ही लोक वास्तविक याच्यातून काही काही लोकांना प्रक्षोभ भाषणं करून एक स्वतःची प्रसिद्धी करण्याचा काही हव्यास निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं. पण त्याला हे कळतं त्यांना की आपण ह्या आपल्या हव्यासामुळं समाजामध्ये ते निर्माण करतोय जी कधीच नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळे सण जे साजरे करतोय, उत्सव साजरे करतोय, दिवाळी दीपावली आता साजरी करतोय, ती अशी काही करतो का आपण? ओबीसी समाजाची वेगळी दिवाळी आहे, मराठा समाजाची काही वेगळी दिवाळी आहे, यांना यांची दिवाळी साजरी करायची पुढाऱ्यांना, म्हणून हे सगळे वाद उभे केलेले आहेत, बाकी काही नाही आहे.
नाही, पण भुजबळांनी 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 असं म्हटलेलं आहे, भुजबळ असं म्हणतात की जे वारंवार जरांगेंना जाऊन भेटतायत त्यांना सोडणार नाही, असा एक धमकी वजा इशारा त्यांनी दिलाय भुजबळांनी, असंही म्हटलंय भाषणामध्ये.
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे खरं तर हे होतं का? इशारा दिला.
नाही, असं आहे की जरांगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना का आक्षेप मला कळत नाही. शेवटी ज्यावेळी जरांगे कार्यवाही सुरू होते आणि कारवाईमध्ये विलंब लागतो, काही अजूनही त्यांच्या बाजूने आमच्यावर आक्षेप आहे जरांगे पाटलांचे की दाखले मिळत नाही, समित्या नाही आहे, माझ्या स्वतःच्या गावात समिती नेमलेली नाही आहे, अशा पद्धतीने तर त्याच्या कुठेतरी आमच्या बाजूने आम्ही काय कार्यवाही करतो आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं त्यांच्यात त्यांना भेटणं काही वावगं नाही आहे. आता मला वाटतं कोण कोणाला भेटते याची जर चर्चा करायला लागलो तर फार पुढे जाईल ती. परंतु मला वाटतं आपण एक मर्यादित मुद्दा आपण विचार करतोय, म्हणून माझी भुजबळ साहेबांना दिवाळी संपल्यानंतर दीपावली संपल्यानंतर मी या सगळ्या ओबीसी नेत्यांना स्वतः बोलावणार आहे. आमच्या समिती समिती सदस्य राहतील हजर, न्यायमूर्ती समिती न्यायमूर्ती शिंदे साहेब हजर त्यांना हजर राहतील, ते कायदेशीर बाजू मांडतील. त्यामध्ये मला वाटतं त्यांच्या न्यायमूर्ती शिंदे साहेब बोलल्याच्या नंतर मला खात्री आहे की हा गैरसमज आणि विसंवाद दूर होईल.
बाबासाहेब पाटील यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना असं म्हटलं की चिंता करू नका, आपल्या आपल्याकडे दादा आहेत, मी स्वतः आहे, आम्ही तुमच्यासाठी बँका रिकाम्या करून टाकू. त्यामुळे चर्चा होती.
नाही, कोणत्या विषयामध्ये
पैसे निधी निधी द्यायची जर वेळ आली, तुम्हाला कुठे पैसे कमी पडले याविषयी.
नाही माहीत नाही. बाबासाहेब पाटलांनी कोणत्याही मुद्द्यावर बोललेले, कारण म्हणजे मी काय पाहिलेलं नाही त्यांचा.
दिवाळीनंतर चर्चा करतो.
दो सवाल हिंदी में ले लेते हैं. पीटीआई से.
क्या क्या करो, अभी एक ऐसा एक मशीन, अभी ऐसा एक मिशन मशीन अभी ऐसा एक मशीन निकाल.
ठाकरे ठाकरे बंधूंची जोडी.